कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. प्रामुख्यानं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. तीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नाही, कर्क राशीच्या जातकांवरती याचा नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही प्रश्न आहेत ज्याचे उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला आपल्याला नक्की मदत होईल. कर्क राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानामध्ये वीस ऑगस्ट पासून शुक्र ग्रह विराजमान असणार आहे. कर्क रास, त्यामध्ये शुक्र ग्रह लग्नी विराजमान असणं आणि विशेष म्हणजे हे केंद्रस्थान आहे. शुक्र ग्रह हा मनाला आनंद देणारा, उत्साह देणारा, चेतना देणारा. थोडक्यात या महिन्याची जी पंधरा दिवसानंतरचा जो कालखंड तुमच्यासाठी असणार आहे ना, तो बाहेर कुठेतरी फिरायला जाणं परिवाराबरोबर, काही गोष्टींची खरेदी करणं, अत्तर असेल, दागिन्यांची खरेदी असेल, कपड्यांची खरेदी असेल, यामध्ये आपले पैसे खर्च होऊ शकतात. त्याचबरोबर सूर्यग्रह हा सोळा ऑगस्ट पर्यंत इथे विराजमान आहे, त्यामुळे पैसे खर्चवताना तुम्ही मागे पुढे पाहणार नाहीये. याचबरोबर हा सूर्यग्रह ज्यावेळेला सोळा ऑगस्टला राशी परिवर्तन करून ज्यावेळेला धनस्थानामध्ये म्हणजेच या द्वितीय स्थानात, ज्याला धन वाणी नेत्र कुटुंबाचं स्थान आपण म्हणतो, बारा महिन्यानंतर तो स्वराशीमध्ये येतोय आपल्या, ही फार आनंदाची गोष्ट आहे. अगदी कर्क राशीच्या जातकांवरती धनाचा वर्षाव व्हावा अशा पद्धतीचा हा महिना असणार आहे सोळा तारखेनंतरचा. पहिले दहा पंधरा दिवस थोडंसं आर्थिक चणचण जाणवेल, परंतु त्यानंतर तुम्हाला महिनाभराच्या शेवटपर्यंत आर्थिक चणचण जाणवणार नाही.
कुटुंबासाठी विशेष वेळ तुम्ही राखून ठेवलेला आहे. कारणही तसंच आहे. या रवी बरोबर इथे बुध ग्रह हा या सिंह राशीमध्ये महिन्याच्या अगदी शेवटी येणार आहे. रवी बुध हे एकामागे एक भ्रमण करत असतात, त्यामुळे वेळोवेळी बुधादित्य योग आपल्याला पाहायला अनुभवायला मिळत असतो. कुटुंबाची काळजी घेणं आणि कुटुंबाबरोबर वेळ व्यतीत करणं हे सुद्धा या महिन्याचं तुमचं गमक आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा संपूर्ण महिनाभर लग्नस्थानामध्ये स्थित असेल, नंतर तो धनस्थानामध्ये येईल. मग ज्या वेळेला पराक्रमाचा ग्रह लग्नस्थानामध्ये आहे, डोक्यामध्ये विचार आहे उत्कर्षाचे आहे, प्रगतीचे आहे, हे करावं की न करावं, जी द्विधा मनस्थिती आहे तिला बाजूला करा. जे आपल्या मनात आलंय, जे आपल्याला वाटतंय ते आपण स्वतः करा. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, हे जर तुम्ही समजून घेतलं तर बाकी तुम्हाला कोणी थांबवू शकत नाहीये. नवीन व्यापार गुरुजी सुरू करायचा आहे, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, करू की नको करू, करायलाच पाहिजे. आता थांबायचं नाहीये, आता पुढे गेलंच पाहिजे. अशा दृष्टीने हा योग अतिशय उत्तम आहे. चतुर्थ स्थानामध्ये तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययात्न लग्न स्थानामध्ये वीस ऑगस्टला येतोय. जोपर्यंत वीस तारखेपर्यंत हा व्ययात आहे तोपर्यंत नवीन वास्तू घेणे नको, वाहन घेणे नको, कुठलाही व्यवहारच नकोय आपल्याला. म्हणाल गुरुजी कारण काय? फसू शकतात, अटकू शकतात, खर्च होऊ शकतो, चुकीचे लोक भेटू शकतात. थांबा, स्टॉप. वीस तारखेनंतर घ्यायलाच पाहिजे आणि निर्णय घेऊन पुढे गेलोच पाहिजे. वीस तारखेपर्यंत आईच्या प्रकृतीला थोडंसं चढ उतार जाणवेल, त्यानंतर ती अतिशय प्रसन्न राहणार आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, प्रेमाचं प्रणयाचं स्थान म्हटलंय, आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणार आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पराक्रमामध्ये गेल्यामुळे तुमच्या मुलांचा पराक्रम तुम्हाला डोळ्यांनी पाहायला मिळेल. शिक्षण त्यांचं परिपूर्ण होईल, कॅम्पस थ्रू त्यांचं चांगलं सिलेक्शन होईल, चांगली कंपनी मिळेल, बाहेर राज्यामध्ये जॉब त्यांना चांगल्या प्रकारचा लागू शकतो. योग्य दृष्टीने त्यांचं पाऊल पडेल. जे विद्यार्थी पाठीमागे थांबलेले होते, ज्यांच्यासाठी मार्गच निघत नव्हता, ते सुद्धा चांगल्या मार्गाने पुढे जातील.
कर्क राशीच्या लोकांसाठी संततीचा चान्स घ्यावा की न घ्यावा गुरुजी? घ्यायलाच पाहिजे. आतापर्यंत योग अनुकूल नव्हते, परंतु आता कर्क राशीच्या जातकांसाठी योग अनुकूल आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारे आहे तुमच्यासाठी. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी व्ययात आहे. सहा आठ बाराचा स्वामी सहा आठ बारा मध्ये जाणं हा विपरीत राजयोग आहे. प्रतिकूल परिस्थितीला तो अनुकूल करतोय. आजार जरी आहेत, यातना जरी होत आहे, त्या हसत हसत सहन करून तुम्ही काम करताय ना, ही गोष्ट तुमची अगदी मनाला पटणारी आहे. आज तुम्ही कष्ट काढताय, उद्या तुमचे दिवस, तुमचा कालखंड चांगला आल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तेवढी सत्य आहे. मातुल घराण्याबरोबर कुठलाही व्यवहार नको, मित्राबरोबर शत्रूबरोबर कुठल्याही प्रकारचा व्यवहार नको. गोड बोलून केसाने गळा कापला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. सप्तम स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह भाग्यामध्ये गेला आहे. मनाप्रमाणे वराची प्राप्ती, मनाप्रमाणे वधूची प्राप्ती, मनासारख्या ठिकाणी विवाह योग होणे, शिक्षण मनासारखं मिळणे, उंची मनासारखी मिळणे, दिसायला आपल्या मनासारखं असणे, या सगळ्या गोष्टींमुळे मन अगदी प्रसन्न होऊन गेलेलं आहे. व्यापार उद्योगधंद्यामध्ये पार्टनरशिपचा योग चालून आलेला आहे. ज्याने मार्गदर्शन केलं त्याच्या बरोबरच आपण व्यापार उद्योगधंदा करतोय. सोने पे सुहागा, हरकतच नाही म्हणायला. अष्टम स्थानामध्ये कुंभ राशी आहे. स्वामी शनी भाग्यामध्ये गेलेला आहे. अचानक भाग्यानं लाभ होणे, अचानक लॉटरीचं तिकीट लागणे, अचानक आपल्या जीवनामध्ये जमीन जागेचा निकाल आपल्या बाजूने लागणे, जे मला वाटलं होतं की होणार नाही ती गोष्ट होती आहे. भाग्यस्थानामध्ये शनिग्रह, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह व्ययात गेलेला आहे. गुरुची निंदा टाळावी, ज्याने आपल्याला जीवनात पुढे आणलंय त्याच्याविषयी दूरविचार आपण बंद करावे. निंदा करू नये आणि आपल्या वाणीला दोष लावून घेऊ नये, ते सुद्धा मागे आणण्यासाठी तुम्हाला कारण ठरू शकतं. दशम स्थानामध्ये मेष रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ पराक्रमामध्ये आहे. तुम्ही काम करताय, कष्ट करताय, स्वतःला पूर्ण वाहून घेतलंय त्या कामासाठी, मग ते कंपनीचं असेल, व्यापाराचं असेल, उद्योगाचं असेल, राजकीय असेल, तुम्ही न्यायाधीश असाल, पोलीस असाल, एजंट असाल, जे काही असाल, तुम्ही तुमचं काम अगदी खरं करताय, ते करत राहा. त्याचा रिझल्ट, त्याचं फळ मिळण्यासाठीचा कालखंड जवळच उभा आहे तुमच्या. असं नको अर्ध्यावर गेलं आणि पाठीमागं आलो. जे करताय ते योग्य आहे, पुढे चला. एकादश स्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययामध्ये पडलेला आहे. मिळालेल्या लाभाचा पहिले वीस दिवस व्यय होणार आहे, खर्च होणार आहे आणि नंतर तुमच्या धनाच्या पेटीमध्ये जमा व्हायला सुरुवात होईल, लाभ व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर व्ययस्थान, याला मोक्ष त्रिकोण म्हटलेला आहे. स्वामी बुध ग्रह आहे जो की लग्नातनं धनस्थानाकडे चाललेला आहे. विचारांना बुद्धिमत्तेच्या जोरावरती पुढे नेणार आहे, उत्कर्ष करणार आहे आणि कुटुंबासाठी खर्च करायला लावणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? वीस तारीख आहे, एकवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं नको? चार तारीख, चौदा तारीख, पंधरा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, ज्याने जीवनातील अडचणी कमी होतील आणि उत्कर्षाचा मार्ग आपल्याला मिळेल. ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.